शहर महिला बचत गट अध्यक्ष सुमित्रा समाजा असो असो या महिलांशी निगडीत आज खूप आलं महिलांशी कोणी करत. सुमित्रा वहिनी आज त्यांनी महिलांसाठी बारामती या ठिकाणी आज ते दोन लोकांना जाऊ करण्यापेक्षा रोजगार उपलब्ध करून दिलेले. त्यावर दीडशे वाटी महिला फिरत होते. त्यासाठी जो प्रोजेक्ट उभा केलाय तिथं नाही नाही म्हणलं तर दहा ते पंधरा हजार महिला काम करतात. अशा महिलेसाठी जर आज ते आमच्यासारख्या महिलांना जर प्राधान्य देणार असतील किंवा आमच्या पाठीशी उभे राहणार असतील तर नक्कीच सुमित्रा वहिनी ह्या महाराष्ट्राच्या खासदार झाल्या पाहिजेत, हीच विनंती. धन्यवाद.
नमस्कार, अनिता आदर, अ, पुणे शहर सरचिटणीस. अ, मी वहिनींबद्दल बोलू की मित्र प्रचंड म्हणून निवडून देऊ आणि त्यांचं अ, का शंभर टक्के फिक्स करेल, याच्या काही शंका सारखं नाहीये. पूर्ण बहुमत आणि पद त्यांनाच असेल, त्याच्या एवढं सांगू शकते.
माझं नाव अमित लक्ष्मण चौगुले. मी मी कार्याध्यक्ष आहे आपला खडकवासल्याचा, तर सोशल मीडियाचा. तर ताईंबद्दल आणि दादांबद्दल असं वाटतं की आपण निवडून द्यावं, तिथे चांगलं काम करते त्याबद्दल बद्दल आपलं
चांगलं म्हणजे कुठलं काम कर चांगलं आहे?
समाज समाज कार्य चाललंय आपलं आता चांगलं, तर त्यांनी असं वाटतं ते आपले अजून चांगलं करतील.
नाही नाही, चांगलं म्हणजे काय नाही,
युवासाठी संधी निर्माण वगैरे केलेली आहे आपल्या
युवकांच्या भविष्यासाठी.
हा, रोजगाराची सोय वगैरे निर्माण करते ते सगळ्यांसाठी. तर चांगली गोष्ट आहे, तर निवडून देण्याची आपली हिंमत आहे आपण सगळ्यांसाठी. तर धन्यवाद.
म्हणजे तुम्हाला असं की युवकासाठी संधी करून देतील म्हणजे युवाना.
नमस्कार, मी पाटील, पासला अध्यक्ष, पुणे युवक. इथं जमलेले आपले सर्व करते श्री सुनेत्राताई पवार यांच्या उमेदवाराच्या आलेलो आहे. तर सर्व मिळून हा विषयाचा आपले सर्व कार्यकर्तेसाठी स्थित आहेत. तर सर्व परिवार इथं.
तुमचं काय म्हणणं काय
तर त्यांना निवडूनसाठी आलेलो आहे. अं, त्यांना तसे आम्ही मध्ये सगळ्यांनी बाईक राईडनच आम्ही आलेलो आहोत इथे. पूर्ण आहे.
तुमचं म्हणणं काय काय म्हणणं बद्दल काय?
सुनीताई एक ते खाच्या निवडून येणार आहेत आणि त्याचं खासदार आहेत, एवढंच या निमित्तानं सांगतो.
संजय पाटील साहेब, तुमचं काय म्हणणं?
आज खरंच आज आज सुमई या उमेदवार दाखल आहे. सभेतून आलं की सांगायला कुठल्या ज्योतिषाला गरज नाही. आज विजय सभेतून की हजारो लाखो पब्लिक होतं, उत्साह होता की त्यात स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की त्या सभा बघूनच आज विजय झालेला आहे असं डिक्लेअर केलेलं आहे. आम्ही कार्यक्रम करून वै हे करणे प्रयत्न करू आणि शंभर टक्के.
मी सुहास जाधव ताईंना ताईंच्या भरण्यासाठी आलेलो. तेवढंच आणि आम्ही निवडून याचा आम्ही हेच आहे.
नाही, किती मतांनी येतील खडक मतदारसंघ?
बरं ना.
नाही, भरपूर मत तुमच्या मताने.
दीड लाख ते निवडून.